शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला मार्केट 23/5/2025. भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मोठ्या पटीत घटल्याचे पाहायला मिळते. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच, आवक पूर्णपणे घटल्याचे पाहायला मिळत आहे. फ्लावरला काळी टीक येण्याचे प्रमाण वाढलेले आहे. बीटची आवक देखील मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. आवक घटून बाजारभावात बीटच्या आज थोडीशी 1 ते 2 रुपयांनी सुधारणा देखील झाल्याचे पाहायला मिळते. परंतु ज्या सुकलेल्या बीट आहेत, कोरड्या कोरड्या केलेल्या बीट आहेत, त्यांना बाजारभाव वाढल्याचे पाहायला मिळतात. ओल्या बीट असतील तर बाजारभाव कमीच आहेत. कोबी आवकेचा आढावा घेतला तर कोबीची आवक मार्केटमध्ये पूर्णपणे स्टॉप झालेली आहे, परंतु कोबी बाजारभावात मंदीच पाहायला मिळते. मकीची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. आवक घटून मकेला मागणी वाढल्याचे देखील पाहायला मिळते. पावसाळा पाऊस असल्यामुळे मकेला मागणी वाढल्याचे पाहायला मिळते. इतर सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक पाऊस असल्यामुळे घटल्याचे पाहायला मिळत आहे. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाचे अपडेट समजेल. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. दुपारी 12 नंतर मार्केट चालू होते. फ्लावर 131 रुपये 10 किलो, 131 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 240 रुपये 10 किलो, 240 रुपये 10 किलो झाले. 24 रुपये किलो, 240 रुपये 10 किलो. आपले का? 202 रुपये फ्लावर, 202 रुपये, 202 रुपये झाले. फ्लावर 60 रुपये 10 किलो, 60 रुपये 10 किलो. हलके वक्कल टीके वकलाला 60 रुपये 10 किलो. फ्लावर 251 रुपये 10 किलो, 251 रुपये 10 किलो. सुपर फ्लावर 251. फ्लावर 151 रुपये 10 किलो, 151 रुपये 10 किलो फ्लावर. माऊली, काय भाव झाले फ्लावर?
फ्लॉवर 251 रुपये.
251. किती डाग आहेत?
34 जागे.
34 डाग आहे. कितवा तोडा आहे?
चौथा तोडा आहे.
चौथा तोडा आहे. व्हरायटी?
15-22.
15-22. 251 रुपये झाले. फ्लावर 251 रुपये 10 किलो, 15-22 व्हरायटी. कोणतं गाव आपलं?
चांडवली.
चांडोली बुद्रुक. काय नाव?
संतोष मारुती घेवर.
घेवारी. ओके, धन्यवाद.
फ्लावर 251 रुपये 10 किलो, 251 रुपये 10 किलो, 15-22 व्हरायटी, 251 रुपये 10 किलो. फ्लावर 216 रुपये 10 किलो, 216 रुपये 10 किलो झाले वक्कल, 216. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो, हलके वक्कल 100 रुपये 10 किलो झाले. फ्लावर 231 रुपये 10 किलो, 231 रुपये 10 किलो, 231 रुपये 10 किलो, 15-22 व्हरायटी. 276 रुपये 10 किलो फ्लावर, सेलब व्हरायटी, सेलब व्हरायटी 251 रुपये, 33011, 276 रुपये 10 किलो. हा 251 रुपये 10 किलो फ्लावर, 251. संतोष दादांची फ्लावर आहे, 251 रुपये. बीट 160 रुपये 10 किलो, 160 रुपये 10 किलो, मीडियम बीट आहे, 160 रुपये झाले 10 किलो. गोळा बीट 110 रुपये 10 किलो, गोळा बीट ओव्हर साईज बीट जाड बीट 110 रुपये 10 किलो झाले. बीट 190 रुपये 10 किलो, 190 रुपये 10 किलो झाले. बीट 140 रुपये 10 किलो, 140 रुपये 10 किलो झाले, 14 रुपये किलो. बुगी बीट 51 रुपये 10 किलो, बुगी बीट 51 रुपये 10 किलो. 140 रुपये 10 किलो बीट, 140 रुपये 10 किलो. दादा काय भाव झाले बीट?
140 रुपये.
140 10 किलो, मीडियम.
10 किलो. मीडियम.
किती बॅग आहे मीडियमच्या?
7 आहे.
7. गोळा बुगी बदला होता का?
तुझे बादला मिक्स आणलं होतं एक होतं.
ते काय भाव झालंय?
30 रुपये.
मोठा गोळा?
गोळा नाही.
गोळा नाहीये, हे मीडियम आणि बदला आहे फक्त.
हां.
140 रुपये झाले.
140 रुपये.
हे वक्कल आहे ना आपलं?
हां.
वल्ल आहे का हो जरा?
बोललंय.
140 रुपये झाले. व्हरायटी कोणती आहे ब्याची?
लालिमा.
लालिमा. 140 रुपये 10 किलो. धन्यवाद. दादा काय बीट आणले होते का?
हो, बीट आणली होती.
काय भाव झाल्यात?
झाले 160 रुपये.
160 रुपये झाले.
हो.
मीडियम.
हो, मीडियम.
बुगी बदला गोळा होता का?
नाही, एकच बदला आहे.
काय झाला तो?
तो 80 रुपये संपला.
80 रुपये कापलाय.
हो.
बियाची व्हरायटी कोणती आपली?
बॅचची लालिमा.
लालिमा आहे. कोणतं गाव?
निमगाव सावा.
निमगाव सावा.
60 रुपये.
160 रुपये झाले.
हो.
ओके, धन्यवाद.
ओके.
साईज चांगली आहे, साईज चांगली आहे. मला जरा जाड लागत आहे, मला आहे ना याच्या पुढे लागत आहे.
मोठं.
हा, माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाली बीट?
170.
170. किती बॅग आहेत?
1900.
मीडियम.
मीडियम.
मीडियमच्या 19 आहेत. गोळा होता का? गोळा मोठा.
गोळा दिलाय का नाही पहिलाच.
काय भाव झाला त्याचा काय सांगता येईल का?
नाही सांगतो.
बदला?
बदला झाला 65 रुपये.
बुगी?
गोबी झाले 70 रुपये.
काल होती का?
हा.
काल काय झाली होती?
काल हे झालं तर 75 रुपये मीडियम.
175 झाली. आज 170 झाल्यात.
हा.
आवक कशी काय वाटते कालची आजची?
आवक कमी आहे आज कालच्या पेक्षा.
कमी आहे ना? कोणतं गाव आपलं?
निमगाव सावा.
निमगाव सावा. पावसामुळं काय नुकसान?
नुकसान अजून तर नाही, पण होऊ शकतं अजून.
अजून नाही पण होऊ शकते. अजून किती आहे बीट आपली?
संपलं एंडिंग एंडिंग आहे.
आज शेवट संपली बीट. किती डब्याची बीट होती?
5 डबे होते.
5 डब्याला किती माल निघालाय?
ते काय निघलं 85 गुण फक्त. पाताळ पाताळ झालं होतं.
85 पिशवी. पातळ झालते का जरा? ओके. काय नाव आपलं?
धनंजय गाडगे.
बॅची व्हरायटी कोणती आपली?
800.
अक्षयचे. बीट 170 रुपये 10 किलो. धन्यवाद.
सांग.
माडेवाले नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती आहे बीड बाजाराची आज?
बाजार ओले माल कमी रेंज आहे आणि सुके माल एक नंबर क्वालिटी माल, कांदे एवढे माल टाईट आहे.
तरी काय रेंज निघाल्यात?
220 रुपये एक नंबर निघले.
220 रुपये एक नंबर निघले.
हा.
220 रुपये बाजारात किती वकल आहे बरं आपल्याकडं?
एक वकल आहे.
बाकीचे वकल?
बाकीचे वकल मग माल बघून आहे, 17, 18, 19 अशी आहेत.
170, 180.
हा.
गोळे बुगे बदले?
गोळा 130 रुपये सुपर झालाय. तसे मग 100, 110 रुपये.
बदले?
बदले 40, 50, 60.
बुग्या?
बघूया 50 रुपये, 60 रुपये.
आवक कशी काय बीटची?
आवक जेमतेम आहे, जास्त कमी नाही, कमी आहे आवक, जास्त नाही.
कमी आहे. पावसाने काय आवकेवरती परिणाम?
पावसामुळे परिणाम झालाय, पावसामुळे माल कमी झालाय.
कमी झालेत माल.
हा.
ओले माल जास्त आहेत का कोरडे माल जास्त आहेत?
ओले माल जास्त आहेत.
ओके, धन्यवाद. मका 130 रुपये 10 किलो. गोल्डन मका, स्वीटकॉर्न मका 130 रुपये 10 किलो. सुपर क्वालिटी आहे. 130 रुपये 10 किलो. 140 रुपये 10 किलो मका. 140 रुपये 10 किलो. 140 रुपये 10 किलो झाले. मका 100 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो. गोल्डन मका, स्वीटकॉर्न मका 100 रुपये 10 किलो. कोबी 80 रुपये 10 किलो. नारळ गटा 80 रुपये 10 किलो. बाकी कोबी 30 रुपयापासून 80 रुपयापर्यंत. तिखट काळी मिरची 300 रुपये ते 450 रुपये 10 किलो. तिखट काळी मिरची. चवळी 200 रुपये 10 किलो. चवळी 200 रुपये 10 किलो. 20 रुपये गपरायचं. कारले 250 ते 300 रुपये 10 किलो. कारले 250 ते 300. हिरवी काकडी 150 ते 200 रुपये 10 किलो. हिरवी काकडी 150 ते 200 रुपये.
चवळी 150 ते 250 रुपये 10 किलो. गेवडा 700 रुपये ते 900 रुपये 10 किलो. गेवडा 700 ते 900. भेंडी 300 ते 400 रुपये 10 किलो. भेंडी 300 ते 400 रुपये. गावठी वांगे, हिरवे वांगे 150 ते 200 रुपये 10 किलो. 150 ते 200 रुपये वांगे.
बरोबर आहे, 600.
गवार 400 रुपये 10 किलो. गवार 400 रुपये 10 किलो झाले वक्कल 400. सफेद काकडी 150 ते 200 रुपये 10 किलो. सफेद काकडी 150 ते 200 रुपये 10 किलो. गवार 460 रुपये 10 किलो. गवार 460 रुपये 10 किलो. दुधी भोपळा 100 रुपये ते 160 रुपये 10 किलो दुधी भोपळा. तोंडली 200 ते 300 रुपये 10 किलो तोंडली 200 ते 300. भुईमुग शेंगा 560 रुपये 10 किलो झाले वक्कल. 560 रुपये 10 किलो भुईमुग शेंगा सुपर क्वालिटी. दोडका 400 ते 450 रुपये 10 किलो दोडका सुपर क्वालिटी. शिमला मिरची 500 रुपये ते 600 रुपये 10 किलो शिमला मिरची. बीन्स फरशी 600 ते 700 रुपये 10 किलो. बीन्स फरशी 600 ते 700 रुपये. जाड गवार बदला गवार 151 रुपये 10 किलो. जाड गवार आहे. गवार 551 रुपये 10 किलो. 551 रुपये 10 किलो सुपर गवार पाला गवार. गवार 521 रुपये 10 किलो. 521 रुपये 10 किलो गवार. चवळी 151 रुपये 10 किलो झाले वक्कल. 151 रुपये 10 किलो.